तर नमस्कार मित्र, धनगर समाजाच्या एसटी आरक्षणा निमित्त या ठिकाणी दीपक बोराडे साहेब जालन्यामध्ये जे उपोषण धरले ते आता 9वा दिवस चालू आहे आणि या 9व्या दिवसानंतर त्यांनी एक घोषित केलं की 3 दिवसाचा कार्यक्रम ते कशा पद्धतीने आहे ते हे प्रत्येक गावातील मुख्य व्यक्ती या ठिकाणी सरपंच असतील, पदाधिकारी असतील धनगर समाजातील, तर अशा पद्धतीची माणसं लोक या ठिकाणी जमलेले आहेत, जेणेकरून उद्याचा कार्यक्रम 26 तारखेचा कार्यक्रम कशा पद्धतीने धरणे आंदोलन आहे ते याचं मत व्यक्त या ठिकाणी होत आहे.
दीपक भाऊ बोराटे आज 9 दिवस झाला आमरण उपोषण करतायत, तर त्या उपोषणाला एक समर्थन म्हणून आज या ठिकाणी त्यांनी जाहीर केले की तमाम महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांनी उद्याच्याला 26 तारखेला आपल्या आपल्या तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय ठिकाणी प्रत्येकाने एक दिवसीय धरणे आंदोलन करावे आणि त्या निमित्तानं माढा तालुका सकल धनगर समाज यांच्या वतीनं आज या ठिकाणी टेंभुर्णीत एक प्राथमिक स्वरूपाची बैठक घेण्यात आली विचार विनिमय करण्यासाठी आणि त्या बैठकीमध्ये उद्या कुर्डवाडी ते प्रांत ऑफिसला सकाळी 11 वाजता माढा तालुक्यातील तमाम धनगर समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात येणार आणि प्रांत यांना एक निवेदन देण्यात येणार आहे. तरी दीपक भाऊ बोराटे यांना या भागातून मोठ्या प्रमाणात समर्थन व्हावं.
अमोल देवकते, धनगर उपोषण किंवा धनगर आंदोलन हे जर कळायसाठी किंवा समजायसाठी माझ्या स्वतःचं मी जीवाचं प्राण केलं किंवा समाजाला न्याय मिळावा म्हणून हे सगळ्या गोष्टी केल्या. समाजाला फक्त मला एकच म्हणायचं आहे, आज तिथं आपला दीपक भाऊ आपल्यासाठी 9वा दिवस आहे. उद्याच्याला माढा तालुक्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला एक मी विनंती करतो, समाजासाठी दीपक भाऊसाठी खरोखर आपण सगळ्यांना माढा तालुक्यातल्या जनतेला हात जोडून माझी विनंती, धनगर समाजाला आपण कुठलंही सगळं काम धंदा साईडला सोडा आणि समाजासाठी आपल्या भविष्याच्या पिढीसाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं बाहेर यावं एवढीच विनंती करतो.
सहकारी बोराडे साहेब जालना येथे 9वा दिवस चालू आहे त्यांचा उपोषणाचा. त्यांनी सरकारने कुठलीही दखल घेतली नाही, दखल सरकारला घ्यावंच लागेल. त्याचाच एक भाग म्हणून उद्या आम्ही माढा तालुका प्रांत कार्यालयावर एक दिवसाचं धरणे आंदोलन करीत आहोत. माढा तालुक्यातील सर्व समाज बांधवाला माझी विनंती आहे की सगळे कामं आपली सोडून ताकदीनं या कार्यक्रमाला यावं.
मी रामभाऊ टकले चांदक, माढा तालुक्यातील तमाम धनगर समाज बांधवांना विनंती करतोय. काल आपण बऱ्यापैकी सगळेजण आपण जालन्याला आलो. दीपक भाऊला आपण समर्थन देण्यासाठी आपण काल उपस्थित राहिलो होतो.
5 ते 6 लाखाच्या पेक्षा जास्त लोकसंख्येनं ही सगळे समाज, धनगर समाज काल तिथं उपस्थित होता आणि हे सगळ्यांनी समर्थन दिले. आज त्या बांधवाचा उपोषणाचा 9वा दिवस आहे. यांना समर्थन देण्यासाठी आपण त्यांनी काल आवाहन केलं की महाराष्ट्रात सगळीकडं 26 तारखेला आपापल्या तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, कलेक्टर कार्यालय, जसं तुम्हाला सोयीचं आहे तालुक्याला तुमच्या, तसं तुम्ही 26 तारखेला तिथं एक दिवसाचं धरणं आंदोलन करा आणि तिथून पुढं आम्ही वरवर सगळे प्रोग्राम देतोय. माझा बी उपोषणाचा आता उद्याच्याला 9वा दिवस आहे असं काल सांगितलं होतं त्यांनी. म्हणजे आपण उद्या जाणार म्हणजे उद्या 10वा दिवस आहे. त्या माणसाच्या पाणी सोडून त्यांनी कुठलंही काय घेतलेलं नाही, कुठला ज्यूस नाही, कुठलं काहीही नाही. 100% आपल्याला यश येणार आहे उद्या ह्या जालन्याच्या चालू लढ्याला. पण आपण सर्वांनी बहुसंख्येनं उद्या 11 वाजता कुर्डुवाडी येथे सर्व युवकांनी, धनगर समाज बांधवांनी उपस्थित राहावं. शासनाला कालच्या ह्या 7-8, 5-7 लाख लोकसंख्येचा मोठा धसका आहे.
माढा तालुक्यातील जनतेने बहुसंख्येने उपस्थित राहून बोराडे साहेबांना समर्थन द्यावे. आता आपला महाराष्ट्रातला धनगर समाज हा शांत बसणार नाही, तो तीव्र शक्तीने उतरलेला आहे आणि ST आरक्षण घेतल्याशिवाय तो राहणार नाही. जय मल्हार.
आज टेंभुर्णी येथे सकल माढा तालुका धनगर समाजाच्या पुण्य येथे जमलेला आहोत. दिवस असून त्यांना एक कमीत कमी थोडंसं शारीरिक तिथं त्यांनी अन्न त्याग केलेला आहे, तर फक्त ते पाणी घेत असलं तरी आपण उद्या माढा तालुक्यात येऊन आणि आपली संख्या दाखवून त्यांना थोडंसं त्यातनं उपोषणाची ताकद मिळावी आणि आपल्या समाजाच्या सगळ्यांची संख्या दिसावी, त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी उद्या कुर्डुवाडी येथं धरणे आंदोलनासाठी हजर राहावे.
त्या ठिकाणी सर्व समाजाने जास्तीत जास्त संख्येने 10 पर्यंत उपस्थित राहावे.
मी कांतीलाल टिळे, सरपंच आडेगाव. सर्व सकल धनगर समाजांना आवाहन करतो की ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उद्या कुर्डवाडी प्रांत कार्यालय येथे अहिल्यादेवी पुतळ्यापासून प्रांत कार्यालय येथे 11 वाजता जायचं आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती करतो.